या इथे महाराष्ट्रामध्ये खरं म्हणजे ही खर जी युती आहे ती आजची नाही ही बाबासाहेबांपासून प्रबोधनकार ठाकरेंपासून ही सुरुवात झालेली युती आहे आणि आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये राजकीय आणि सामाजिक परिवर्तन घडवण्यासाठी म्हणून आम्ही दोन्ही कार्यकर्ते मी मुद्दामून एकनाथ रावांचा मी कार्यकर्ता म्हणून उल्लेख करतोय मुख्यमंत्री पदाच्या काळात सुद्धा ते मुख्यमंत्री पद पदी होते म्हणून असं वागले नाहीत तर ते खऱ्या अर्थानं कार्यकर्ता म्हणून प्रत्येक तळागाळाच्या माणसाच्या सुखदुःखाशी एकरूप होण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि अशा या कार्यकर्त्याबरोबर या देशामधला आणि महाराष्ट्रातला अशा असणारा प्रचंड मोठा आंबेडकरी समाज आहे जो आजपर्यंत अनेक वर्ष रस्त्यावरची लढाई लढत आला परंतु कार्यकर्त्याला आतापर्यंत काही मिळालं नाही तर या कार्यकर्त्याला या ज्या होणाऱ्या स्थानिक इलेक्शन्स मध्ये कुठेतरी आंबेडकरी कार्यकर्त्याला सुद्धा सत्तेचा लाभ व्हावा यासाठी म्हणून आम्ही दोघांनी एकत्र येण्याचं ठरवलं आणि आज मला आनंद वाटतोय की एवढ्या मोठ्या संख्येने आज कार्यकर्ते आले आणि मला पूर्ण खात्री आहे की याच्यामुळे या महाराष्ट्रामधलं हे संपूर्ण सामाजिक आणि राजकीय जीवन ढळून निघाल्याशिवाय राहणार नाही आणि एक प्रकारे खरं म्हणजे काही जण मला असं म्हणतील की त्यांचे विचार आणि आमचे विचार तर पहिल्यांदा मी सांगतो की या देशामधला प्रत्येक माणूस हा बाबासाहेबांचा विचार चालतो त्याच्या घटनेवरती चालतो आणि त्यामुळं त्यांच्या आणि आमच्या विचारात काही वे वेगळेपण असण्याचा प्रयत्न प्रश्न नाही आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये मागच्या वर्षी त्यांनी बौद्ध धर्मातलं अत्यंत महत्वाचं म्हणजे वर्षावास त्यावेळेस खास पन्नास आमच्या भंतेजींना बोलून त्या मुख्यमंत्र्यांच्या वरच्या निवासस्थानी त्यांचं अत्यंत चांगल्या पद्धतीने भोजन दान दिलं खऱ्या अर्थाने हे पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये घडलेलं आहे आणि त्या तेव्हापासूनच हा एकनाथराव हे काहीतरी वेगळे आहेत सर्वांना घेऊन चालणारे आहेत आणि म्हणून आम्ही ठरवलं की आपण यांच्या बरोबर महाराष्ट्रात गेलं तर एक वेगळा चमत्कार आणि खऱ्या अर्थानं दुबळ्या गरीब शेतकऱ्यांना न्याय लाडकी बहीण योजना अनेक चांगले उपक्रम त्यांनी आणलेले आहेत त्यामुळं आम्ही त्यांच्या बरोबर आलेलो आणि त्यांचं मला याच्या पुढे मला पूर्ण खात्री आहे की कुठेही अडी अटी न टाकता आम्ही त्यांच्या बरोबर जायचं ठरवलंय फक्त सांगितलं की आंबेडकर कार्य करताना आपण सत्तेमध्ये सामावून घ्या आणि त्याने तो शब्द दिलेला आहे आणि त्याबद्दलच त्यामुळेच ही युती घडते एवढं मी आपल्याला सांगू इच्छितो धन्यवाद जय भीम जय महाराष्ट्र शिवसेना रिपब्लिकन सेना छत्रपती शिवाजी महाराज की आमची झाली आम्हा दोघांची युती झाली असं आम्ही जाहीर करतो शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेची युती झाली असं मी जाहीर करतो